म्हसळा शहरापासून केवळ 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या मेंदडीकोंड गावात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. येथील महादेव कांबळे आणि विठाबाई कांबळे या वृद्ध दाम्पत्याचा त्यांच्या राहत्या घरात रहस्यमयरित्या मृत्यू झाल्याचे आढळले आहे. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. वृद्ध दाम्पत्याच्या घरातून कुचकावास येत असल्याने ग्रामस्थांना संशय आला. त्यांनी पोलिसांना कळवले. मृत दाम्पत्याची मुलगी अर्चना भालचंद्र पाटील हिला गावातील अध्यक्षांनी आई वडिलांची तब्येत बरी नसल्याचे कळवले. ती घरी आली असता दोघेही मृत अवस्थेत आढळले. मृतांची मुलगी अर्चना पाटील हिने म्हसळा पोलिसांत फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. मेंदडी प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन दाम्पत्यास मृत घोषित केले. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन मृतदेह पुढील तपासासाठी जे जे रुग्णालय, मुंबई येथे पाठवण्यात आले आहेत. म्हसळा पोलीस या घटनेचा अधिक तपास करत असून या वृद्ध दाम्पत्याच्या मृत्यूचे नेमके कारण काय आहे हे फॉरेन्सिक अहवालानंतरच स्पष्ट होण्याची शक्यता आहे.